नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari Thombre. शेतकरी मित्रांनो, आज 13 जानेवारी आपण पुंगळे भाऊच्या कांदा प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि जवळजवळ 13-14 वर्षापासून डाळिंबाचा फळशेतीचा खूप गाढा अनुभव आहे त्यांच्या पाठीशी आणि कांदासुद्धा दरवर्षी बऱ्यापैकी ते करीत असते. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये आज औषध फवारून दुसराच दिवस आहे आणि तिकडच्या बाजूला 13 तास आता तुम्ही बघू शकता की ते 13 तास फवारणी मारण्याचे राहिलेले, फवारणी परवा दिवशी मारलेली, 13 तास राहिलेले, ते 13 तास लगेच इकडच्या झाडापेक्षा आपल्याला बदल दिसतो. त्याचा शेंडा प्रत्येक पिवळा झालेला आहे आणि याचा ग्रोथ तुम्ही बघू शकता. आपण हा अनुभव आपल्यापेक्षा जास्त अनुभव शेतकऱ्यांना आहे, आपण त्यांनाच विचारू. पहिलं तुमचं नाव सांगा,
मी पंडित कडोबा पुंगळे,
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9604512626. आता हे याला औषध मारून फक्त 2 दिवस झाले आणि हे राहिलेलं आहे, एका टाकीचं राहिलेलं आहे. राहिलेल्यापेक्षा कसं आहे की तुम्ही सांगितलं होतं मला की आपल्याला याचा रिझल्ट पाहायचा आहे, मग त्या हिशोबानं मी त्याला ते सोडलं होतं.
हां हां, बरोबर. हां
तर त्याचा आता फरक तर म्हणजे लईच फरक आहे, कारण आता हे पुरं ग्रीन आहे आणि त्याची शेंडी पिवळे आहे.
हां,
ते एका टाकीचं म्हणजे 13 तासच राहिलेले आहे.
तुम्हाला हां
आणि आता काय जमीन तर एकच आहे, ही ती जमीन एक आहे, फक्त काय आता इथं डिवायडेशन झालं याच्यामुळं.
हां, पण मग इथं जरी या 13 तासात डिवायडेशन झालेलं आहे, तिकडे तुम्ही स्प्रे केलेला आहे, फक्त हे पार्टिशन तर सगळं पूर्ण यालाच आहे ना, फक्त या 13 तासात जो तुम्हाला बदल दिसू राहिला की हे फवारणी करायचं राहिलेलं, त्याला मारून किती दिवस झाले?
हा तिकडे केलंय ना, हे एका टाकीचं राहिलेलं आहे फक्त, आणि ते तेवढं ते उमटून पडलं ते. हा हा, नाही बदल आहे, नाही बदल आहे. आता आज दुसरा दिवस आहे. हा दुसरा दिवस आहे, म्हणजे 48 तास झाले त्याला जवळजवळ.
दुसराच दिवस आहे. म्हणजे तुम्हाला याचे रिझल्ट कसे वाटले बाबा एकाच दिवसात?
हा नाही, नंबर एक, एकच नंबर, एकच नंबर.
कारण आता तुम्ही मला एक औषध मागितलं होतं, आपण नाव नाही घेऊ शकत इतर कुठल्या औषधाचं, तुम्ही मला औषध मागितलं, मी म्हटलं तुम्हाला की आता तुम्ही माझ्या भरोश्यावर मारून बघा, तर याचे रिझल्ट तुम्हाला कितव्या दिवशी आणि कसे वाटले?
हा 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 हा. नाही, दुसऱ्याच दिवशी रिझल्ट वाटले. काय झालं, मुलांना ते मारलं आणि त्यांनी सांगितलं मला एका टाकीचं राहिलेलं आहे ते.
बरं.
आम्ही काल चक्कर मारली तर ते एका टाकीचं राहिले, म्हणजे एक्झॅक्ट 13 तास ते लगेच उमटून पडले.
आता ही फवारणी
मग मला इथून समजलं की बाबा हे इथूनच राहिलेलं आहे.
नाही, तुम्ही मला लगेच काल फोन केला, आता ही फवारणी परवा दिवशी झालेली, फक्त कालचाच दिवस गेलेला आहे.
हा मी हा हा परवा झाली, कालचा दिवस गेला,
आज जवळजवळ 11 तारखेला फवारणी झालेली, 13 तारखेला आपण या प्लॉटमध्ये आहे. ज्या औषधाला, आणि विशेष म्हणजे गेल्या 4 दिवसापासून आपल्याकडे सूर्यप्रकाश कमी कमी म्हणजे पिकाच्या हिशोबानं खूपच कमी आहे आणि फवारणीला जेवढा आपल्याला सूर्यप्रकाश लागतो तेवढा सूर्यप्रकाश सध्या तरी कमी असल्यामुळं, कमी सूर्यप्रकाश असताना सुद्धा या किसान ॲग्री सर्चचं किसान फाईट याचे अगदी एक्सलंट रिझल्ट आलेले.
ढगाळ वातावरण आणि एकदम ढगाळ वातावरण.
हे आपण शेतकऱ्याच्या तोंडूनही ऐकले, शेतकऱ्याचा नंबर सुद्धा दिलेला आहे, किंवा तुम्ही प्रत्यक्ष या प्लॉटला भेट देऊनही या ठिकाणी तुम्ही त्याची पाहणी करू शकता. झालंय असं, आज आता सोशल मीडियामध्ये आपण प्रत्येकजण अनेक व्हिडिओ बघतो, त्यामध्ये खूप थापा मारण्यात येत्या, याचा रिझल्ट असा, याचा रिझल्ट असा.
परंतु जातीनं शेती करणारे माणसं आहे आणि जे लोक जातीनं शेती करते हे शेतकरी कधीच खोटं बोलत नसते. आपल्याला ह्या प्रोडक्टचा या प्लॉटमध्ये हा रिझल्ट बघून खूपच समाधान वाटलं. मला समाधान वाटल्यापेक्षा त्यानं माझ्या खांद्यावर मान ठेवली होती. मला याचं समाधान जास्त आहे की त्यानं माझ्यावर विश्वास ठेवला होता.
हा, ते तर
मला एक दुसऱ्या कंपनीचं त्यांनी औषध मागितलं होतं, म्हटलं तुम्ही हे मारा, तिसऱ्या दिवशी जर तुम्हाला नाही रिझल्ट जाणवला तर आपण परत तुम्ही मागितलेलं औषध घेऊ. परंतु तुम्हाला याच्या बाबतीत काही शंका आता?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
आणि विशेष म्हणजे ह्या प्लॉटला सगळं फर्टिगेशन, फवारणी सगळं सगळं सारखं आहे. फक्त याचा स्प्रे 13 तास सुटलेले आहे.
सारखे सारखे
बाकी प्लॉट तिकडं पूर्ण हिरवा आहे, फक्त हे 13 तास या ठिकाणी पिवळे झालेले आहे.
राहिलेलं आहे.
शेतकरी मित्रांनो, खूप आनंद होतो जर आपण जे काम करतो आणि अगदी प्रामाणिकपणानं करतो आणि ते काम करत असताना प्रत्येक पावलोपावली आपल्याला यश मिळत जातं, याचा खूप आनंद होतो आणि यामुळंच आपल्याला आणखीन पुढं काम करण्याची प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळते. शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही काही प्रश्न असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.